नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी जाणून घेण्या अगोदर बातमीपत्र यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अब्दुल सत्तार यांची आमदारकी रद्द होणार, पोटनिवडणूक होणार? पहा या घडीची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीत सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार हे 2420 मतांनी निवडून आले. मात्र त्यांच्या या विजयावर शंका उपस्थित केली जात असून निवडणूक अधिकाऱ्याला हाताशी धरून सत्तार यांनी निकाल फिरवल्याचा आरोप करून याचिका दाखल करण्यात आली आहे. यावरून खंडपीठाने गृह विभागाला नोटीस बजावली आहे. या घटनेने अब्दुल सत्तार चांगलेच अडचणीत येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अब्दुल सत्तार यांची निवडणूक शपथपत्रात खोटी व चुकीची माहिती देऊन निवडणूक विभागाची दिशाभूल केल्याचा आरोप देखील सिल्लोड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात करण्यात आला आहे, त्यांच्या विरोधात करण्यात आला आहे. तसेच CID चौकशीनंतरही अब्दुल सत्तार यांच्या विरोधात कारवाई करण्यात विलंब का होत आहे केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठाने राज्याच्या गृह विभागाला नोटीस बजावली आहे. या संदर्भात 12 डिसेंबरपर्यंत म्हणणे सादर करण्याचे आदेश खंडपीठाने दिले आहेत. म्हणून अब्दुल सत्तार यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अब्दुल सत्तार यांची आमदारकी रद्द व्हावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.